आणि परमेश्वर पाठीशी आपल्या असतोच असतो, पण ज्यावेळी आपण समाजकारण करतो, लोकांची सेवा करतो, त्याचं आपल्याला लोकांकडून आपल्याला जे वरदान मिळतं ते आपल्याला फायदेशीर ठरतं. म्हणून त्या गोष्टीचा मला अभिमान पण वाटतो आणि म्हणून मी त्यांच्याबरोबर साथ द्यायला तयार झाले ह्या गोष्टीकडे. मी त्यांच्याकडे जे मतदान मागायला म्हणजे प्रचार करायला ज्यावेळी मी त्यांच्या घराघरात पोचले, आज पूर्ण आपला जावली तालुका आहे, त्या पूर्ण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये मी गेले, एकही घर म्हणजे मी चुकवलं नाही. प्रत्येक स्त्रीचा मला अभिमान वाटतोय की आज त्या पण शेतातूनच काम करून, शेतकऱ्यांच्याच घरातून काम करून त्या हे करत. तसेच मी पण एक सर्वसाधारणच शेतकऱ्याच्या घरातली मुलगी आहे, तर मला त्यांचा अभिमान वाटला की प्रत्येक घरात ज्यावेळी मी उंबरठा चढून वर गेले, त्यांनी औक्षण केलं माझं. परत पहिल्या पहिल्या गेल्या गेल्या मला म्हटले, आम्हाला आज शिंदे साहेबांनी लाडक्या भावाने आमचा आमच्या आमच्यासाठी एवढे दीड हजार रुपये महिना केलेत. आज आमचा भाऊ जत्रेला कधी गेले तर शंभर रुपये आमच्या हातावर देत नाही, आणि आज लाडक्या भावानं आमच्यासाठी एवढं योगदान दिलंय, तर आमचं परिवर्तन लाडक्या भावासाठीच असेल, बाकी कोणासाठी नसेल.
नमस्कार, मी सादिक सय्यद. आपण आहोत आज धूळपाटी पॉडकास्टमध्ये. ही केवळ मुलाखत नाही आहे, ही सर्वसामान्य कुटुंबात आलेल्या एका कणखर महिलेचा आवाज आहे. शेतकऱ्याची लेक गावकुसावर उभी न गावकुसाबाहेर उभी न राहता गावाच्या केंद्रात येऊन आपली उमेदवारी लढत आहे. कुसुंबी गटामध्ये शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार कविताताई ओंबळे. शब्दापेक्षा कामावर ठाम, आश्वासनापेक्षा निर्णय घेण्याची क्षमता आणि याच माध्यमातून आज कविताताई ओंबळे आपल्यासमोर येत आहेत. ऐका, समजून घ्या आणि बदल घडवण्यासाठी तयार राहा. ताई नमस्कार, आपलं स्वागत आहे धूळपाटी या पॉडकास्टमध्ये. आपण निवडणूक कुसुंबी गटातील लढवत आहात आणि आपण शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहात.
तर आपल्या या राजकीय जीवनामध्ये आपल्याला ताकद देणारं व्यक्तिमत्व कोण, जेणेकरून आपण या उमेदवारीसाठी लढायला तयार झाला?
पहिला तुम्हाला सर्वांना जय महाराष्ट्र माझा. आणि मला ताकद द्यायचं म्हणजे माझं सर्वस्व माझे पती एकनाथ ओंबळे साहेब यांच्या ह्याच्यावरती मी त्यांची ताकद मला महत्त्वाची आहे.
पण ही ताकद तुम्ही निर्माण करताना त्यांचंच व्यक्तिमत्व का निवडलं?
कारण मी आज बघते, आज लग्नाला माझ्या तीस वर्ष झाली, एकतीसावं वर्ष चालू आहे आणि त्यांच्याबरोबर संसार करताना मला भरपूर भरपूर आर्थिक अडचणी पण आल्या. पण त्यांचा एकच नियम होता की आपल्याला कुठलीही गोष्ट करताना आपला परमेश्वर आपल्या पाठीशी असतो आणि परमेश्वर पाठीशी आपल्या असतोच असतो. पण ज्यावेळी आपण समाजकारण करतो, लोकांची सेवा करतो, त्याचं आपल्याला लोकांकडून आपल्याला जे वरदान मिळतं ते आपल्याला फायदेशीर ठरतं. म्हणून त्या गोष्टीचा मला अभिमान पण वाटतो आणि म्हणून मी त्यांच्याबरोबर साथ द्यायला तयार झाले ह्या गोष्टीकडे.
तुमच्या आजच्या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रत्येक गावात जाता, त्यावेळेला तुमच्याकडे बघून महिला काय म्हणतात आणि त्यांना काय वाटतं तुमच्याबद्दल?
मी त्यांच्याकडे जे मतदान मागायला म्हणजे प्रचार करायला ज्यावेळी मी त्यांच्या घराघरात पोचले, आज पूर्ण आपला जावली तालुका आहे, त्या पूर्ण भागामध्ये प्रत्येक गावामध्ये प्रत्येक घरामध्ये मी गेले, एकही घर म्हणजे मी चुकवलं नाही. प्रत्येक स्त्रीचा मला अभिमान वाटतोय की आज त्या पण शेतातूनच काम करून, शेतकऱ्यांच्याच घरातून काम करून त्या हे करत. तसेच मी पण एक सर्वसाधारणच शेतकऱ्याच्या घरातली मुलगी आहे, तर मला त्यांचा अभिमान वाटला की प्रत्येक घरात ज्यावेळी मी उंबरठा चढून वर गेले, त्यांनी औक्षण केलं माझं. परत पहिल्या पहिल्या गेल्या गेल्या मला म्हटले, आम्हाला आज शिंदे साहेबांनी लाडक्या भावाने आमचा आमच्या आमच्यासाठी एवढे दीड हजार रुपये महिना केलेत. आज आमचा भाऊ जत्रेला कधी गेले तर शंभर रुपये आमच्या हातावर देत नाही आणि आज लाडक्या भावानं आमच्यासाठी एवढं योगदान दिलंय, तर आमचं परिवर्तन लाडक्या भावासाठीच असेल, बाकी कोणासाठी नसेल.
कुसुंबी गटातील एखादी मोठी समस्या आणि ती सोडवण्यासाठी तुम्ही कसे प्रयत्न करणार?
कुसुंबी गटातल्या बायकांशी मी भेटले. आता काय वयोवृद्ध बायका ज्या आहेत ते कोण म्हटलं मला मुलगा नाही किंवा मला आम्हाला पैसे मिळत नाहीत. मग मी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की हे बघा, तुमचं वयानुसार तुमचं वय बसत नाही, पण तुमच्या मुलींना, तुमच्या सुनांना, तुमच्या नाती असतील त्यांना सर्वांना पैसे भेटतायत आणि त्यांचा होकार येतो. पण म्हणतात मग आमच्यासाठी काय? तर म्हटलं तुमच्यासाठी निराधार योजना आहे, ती पण गव्हर्नमेंटनच काढलेली आहे, त्यात पण शिंदे साहेबांचा सहभाग आहेच. तर तुम्ही त्या त्या त्याचे फॉर्म भरायला तुम्ही तुम्ही फॉर्म भरले पाहिजे होते ते तुम्ही. असं मग त्या त्या लोकांशी मी संवाद साधला तर ते म्हणतात आमच्याकडे काय नाही, बायकांसाठी महिलांसाठी अजून काय? तर महिलांसाठी मी त्यांना एकच उदाहरण दिलं की आज काल शिंदे साहेबांनी ज्यावेळी आपली केरळमध्ये सभा झाली त्या सभेमध्ये शिंदे साहेबांनी स्वतः घोषणा दिली की आता येणाऱ्या ही निवडणुकीनंतर बचत जेवढे गट आहेत आपल्या महाराष्ट्रातले, जावली तालुक्यातले म्हणा, महाराष्ट्रातले पूर्ण बचत गट जे आहेत त्यांच्यासाठी ही योजना मी काढणार आहे नवीन, की जे लघु उद्योग त्या स्त्रियांना एखादी गोष्ट, प्रत्येक स्त्रीच्या अंगात कला नसते, पण काय नाही करण्याची उमग असते, काय नाही करण्याची धाडस करतात स्त्रिया, पण ते त्यांना पुढं नेणारा कोण नसतो. तर त्याच्यासाठी शिंदे साहेबांनी ती योजना काढलेली आहे. तर मी आत्ताच नाही, म्हणजे हे निवडणुकीचं माझ्या ध्यानीमनी पण नव्हतं, पण त्याच्या अगोदरची गोष्ट ओंबळे साहेबांना मी बोलले होते की नीलमताई गोरे जे आहेत ते बचत गटाच्या स्त्रियांसाठीच कार्य करतात.
हम्म. कार्य करतात महाराष्ट्र.
तर मी आपले सहकारी प्रशांतदादा झुनगरे त्यांच्याशी मी तीन महिन्यापूर्वी बोलले होते की मला त्यांच्यापर्यंत पोचायचंय, की दुसरं काय, कारण मी सात महिने तीस वर्षामध्ये सात महिने मी गावाला गेल्या वर्षी राहिले.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या सासूबाईंचं कॅन्सरचं ट्रीटमेंट चालू होती, त्याच्यामुळे मी सात आठ महिने मला गावाला राहायचा योग आला. आणि मी प्रचंड म्हणजे आम इतर भागात मी फिरले नाही किंवा कुठे फिरले, पण माझ्या गावातलं कितीतरी अशी उदाहरणं आहेत की आर्थिक अडचणींना बायकांना सामोरे जावं लागतंय, शेतीतनं काही उत्पन्न मिळत नाही, आपल्याकडे वर्षातून एकच पीक मिळतं, त्या पिकावरती उदरनिर्वाह होत नाही माणसाचा, मग त्यासाठी त्या महिलांसाठी काहीतरी करायचं. हे मी सात महिन्यापासूनच तो एक मनात जिद्द ठेवली.
हम्म.
आता तर इलेक्शन आहे, पण इलेक्शन तर मी स्वतः मुख्यमंत्री साहेबांना पण भेटायला जाणार आहे, उपमुख्यमंत्री साहेबांना, आणि नीलमताई स्पेशली नीलमताईंची गोरेंची भेट घेणार आहे की मला आपल्या भागातल्या महिलांसाठी काहीतरी करायचंय आणि ते मी शंभर टक्के करण्याचा प्रयत्न करणार सुद्धा आहे, त्यात परमेश्वर मला नक्की साथ देणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे शिवसेना शिंदे गटाचे पहिले मुख्यमंत्री आणि आजचे महायुतीतले उपमुख्यमंत्री यांचा राजकीय जीवन प्रवास प्रवास तुम्हाला कसा प्रेरित करतो आणि आता त्यांच्यामध्ये काय बदल झालेले आहेत की जे पहिले एकनाथ शिंदे साहेब होते आता ते शिंदे साहेब राहिलेत का त्यांच्यामध्ये बदल झालेला आहे आणि त्यांच्या कार्यातून तुम्हाला काय प्रेरणा मिळते ते सांगा.
नाही, मी शिंदे साहेबांनी भरपूर वेळा जाण्याचा माझा योग आला. ओंबळे साहेबांनी त्यांच्या वाढदिवसाला पण गेलेले आहे, परत घरी घरी पण त्यांच्या दोन तीन वेळा जायचा बंगल्यावरती योग आलेला आहे. पण असा नेता होत होणे कुठंच नाही. आज ते कितीही कितीही गर्दीमध्ये असले, कितीही त्यांच्या मीटिंग असल्या, कितीही मंत्रालयात आज ओंबळे साहेब मंत्रालयात जातात तर ते मंत्रालयातून एखादा ते आहेत म्हणून नाही, पण एखादा आपल्या जावलीतून किंवा आपल्या सातारा जिल्ह्यातून एखादा जर व्यक्ती रोडला दिसला गर्दीतून तर ते पीएना सांगतात, स्वतः स्वतःहून सांगतात की अरे तो अमुक अमुक तिथं उभा आहे, माझ्या जावली तालुक्यातून, माझ्या सातारा जिल्ह्यातून आलेला आहे, तर त्याला इकडे बोलव, त्याची समस्या काय आहे आणि त्याचे निवारण लगेचच्या लगे करतात ते.
हम्म. हम्म.
मग तो एक मला अभिमान वाटतो की आज किती मोठे आपण उदाहरणं बघतोय की सामान्य लोकांना कोण विचारत नाही, पण आज ते सामान्यातल्या सामान्य लोकांना फुटपाथला जर एखादा आपल्या जिल्ह्यातला तालुक्यातला माणूस दिसला किंवा पर तालुक्यातला जरी दिसला तरी त्याला ते प्रेमानं बाजूला बोलवतात, त्याची समस्येचं काय समस्या ऐकून घेतात, त्याचं निवारण करतात आणि त्याला तात्काळ मदत पण करतात.
म्हणून त्यांच्याविषयीचा मला गर्व आहे.
मग म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा आत्ताचे आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सर्वसामान्यांशी त्या पद्धतीनं सर्वसामान्यांशी नाळ जोडून आहेत, ही गोष्ट तुम्हाला खूप प्रभावित करते.
प्रभावित करते, प्रश्नच नाही.
आणि त्याच प्रभावितमध्ये तुम्ही महिला सक्षमीकरणासाठी आत्ता बोलला की एकनाथ शिंदेंनी महिलांच्या सक्षमीकरणाकरता करण्या करण्याकरता आपल्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना चालू केली. या योजनेचा फायदा खराच तुम्हाला वाटतो की आपल्या भागामध्ये किंवा महाराष्ट्रात झालाय?
शंभर टक्के झालाय सर, शंभर टक्के झालाय.
हम्म
मी आज पलीकडच्या भागात पण काल बामणोली त्या साईडला गेले, आपटी वगैरे त्या साईडला ना, प्रत्येक घरात मी उंबरठा चढले की सगळ्यांचं की लाडक्या बहिणींचा भा भावाची उमेदवार आली आहे, कुठल्या पक्षाची नाही.
हम्म हम्म हम्म
पहिला शब्द त्यांचा काय येतोय की लाडक्या भावाची लाडकी बहीण माझ्या दारात आली, तर तिला आता ना मी कधीही खाली पाठवणार नाही, हा शब्द त्यांचा आहे.
बर, म्हणजे भावाची बहीण जर घरी आली तर आपल्या समाजामध्ये संस्कृती की तिला खाली हात पाठवायचा नाही, ही मराठी संस्कृती आपली, त्याप्रमाणे तुम्हाला अनुभव येतोय.
खाली हात पाठवत नाही. बरोबर बरोबर. अनुभव प्रत्येक जागोजागी मला अनुभव येतोय त्याचा.
आता तुम्ही नेतृत्व करायचं म्हणताय कुसुंबी गटामधले, कुसुंबी गटामध्ये, तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी महिलांचा आर्थिक प्रगती झाली पाहिजे, यासाठी काय आपल्या डोक्यामध्ये प्लॅन आहे का की जावली तालुक्यातील या महिला सक्षम झाल्या पाहिजेत, त्याबद्दल काय सांगा?
बरोबर बरोबर. आय आता मी कालच आपली उषा उंबरकर आहेत, त्यांचा जास्त लेडीजच्या तिकडे फोकस जास्त आहे आणि त्यांना मानणाऱ्या लेडीज भरपूर आहेत बचत गटाच्या ह्याच्या माध्यमातून, कारण ते सोशल वर्कर पण काम करतात.
हम्म हम्म
तर त्यांच्याशी माझं काल परवा दिवशी त्या भागात गेलो त्यावेळेसच बोलणं झाले की तुम्हाला घेऊन मला तुमच्या बरोबरीनं मला काम करायचंय.
हम्म
आज आपल्या जावली तालुक्यातल्या कुसमी गटातल्या ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी तुम तुम्ही सपोर्टला माझ्या पाहिजे आणि तुमच्या सपोर्टशिवाय मी काय करू शकत नाही.
हम्म
तर तुमचा सपोर्ट, तर त्या म्हणल्या मला तुम्ही कधीही मला हाक मारा, मी तुमच्याबरोबर यायला तयार आहे. आणि त्यांच्यासाठी मी शंभर टक्के करायचा प्रयत्न करणार आणि ते करणार सुद्धा मी.
आपण कुसुंबी गटात आता अधिकृत उमेदवार आहात शिवसेनेच्या आणि आपण आज त्या मतदारसंघामध्ये लढताय कुसुंबी गटामध्ये. इथला शेतकरी आजही तितका प्रगतशील नाहीये, याचं प्रमुख कारण काय सांगाल?
आता बघा इथे आता हे चोपनगावचा प्रश्न आहेच. दुसरी गोष्ट कुसबी गण आपला तो पण त्याच्यामध्ये मोडतो. तर खालच्या लोकांना आणि वर वरती जाती दुष्काळ आहे आमच्या इकडं, पण माननीय स्वर्गीयवासी मोकाई साहेबांना मी अभिवादन करते, त्यांना स्फूर्तीला हे करते.
हम्म हम्म
दुसरी गोष्ट मोकाशी साहेबांचं योगदान ह्या गोष्टीला पहिल्यापासून खरं योगदान त्यांचं आहे मोकाशी साहेबांचं. आणि पहिल्या ज्यावेळी त्या मोकाशी साहेबांनी धरण कृती समितीवरती प्रचार करायला सुरुवात केली.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की बोंड्रावाडी धरण व्हायला पाहिजे.
हा व्हायला पाहिजे त्याच्यासाठी.
बर बर
मग त्यांनी शेवटी स्वतःचं बलिदान, त्यांचं धरण झालंच नाही पण बलिदान त्यांचं आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितले त्यांचं, त्यामुळे त्या गोष्टीचा पण आज आम्हाला खंत वाटती.
हम्म
आणि दुसरी गोष्ट की कमीत कमी लोकांचं स्थलांतर करून धरण कसं होईल असा शब्द त्याशी भर सभेमध्ये माननीय उपमुख्यमंत्री
हम्म हम्म एक मिनिट.
एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांनी त्यांचा शब्द असतो शेवटचा की एखादी गोष्ट करायची तर ते हो तरी म्हणतात किंवा नाही तर स्पष्ट नाही तरी म्हणतात. मग त्यांचा पहिला शब्द होता ते धरणादिवशी दोन वेळा त्यांनी सांगितलं की बोंडारवाडी धरण हे होणारच आणि त्याचं मी इलेक्शन झाल्यानंतर पाठपुरावा करून घेणार म्हणून त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे सगळ्या जनतेला.
तुमच्या जीवन प्रवासात असा कुठला क्षण आला होता की त्यावेळेला तुम्हाला खूप वाईट अनुभव आला आणि वाईट अनुभव येऊन देखील तुम्ही तो अनुभव पचवून पुन्हा एकदा आपल्या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये तितक्याच ताकदीनं उभा राहिला, असा तो क्षण कोणता होता?
दुसरी गोष्ट बघा, आपल्या ज्यावेळी कोरोना झाला तीन वर्षापूर्वी, कोरोना चार वर्षापूर्वी कोरोनाचे ज्यावेळी हे होते ते म्हणजे अक्षरशः आजही तो प्रसंग आठवला तरी मला अंगावर काटा येतो की ज्यावेळी ओंबळे साहेबांनी कोरोनाच्या काळात आम्ही तीन महिने गावी होतो, प्रत्येक पेशंटला प्रत्येक घरामध्ये जिथं कोरोना ज्यांच्या घरामध्ये कोरोना आहे झालेला आहे त्या व्यक्तीला अक्षी हाताला धरून विदाऊट किट फिरत होते, त्यांची सेवा करत होते, अहोरात्र सेवा करत होते. दुसरी गोष्ट, ज्यावेळी कोरोना काळामध्ये त्यावेळी स्वतः डॉक्टर म्हणायचे ओंबळे साहेबांना की तुम्ही घरातल्यांना धंद्याला लावणार तुम्ही, कारण का तुमच्यामुळं घरातल्यांवरती येऊ येऊ शकतो.
हम्म संसर्गजन्य रोग होता. हा,
आणि शेवटी तेच खरं झालं. आम्ही सगळे पूर्ण माझी फॅमिली कोरोना आम्हाला झाला मुंबईला. कोरोना झाला अशी त्यांच्या वेळ आली की अक्षरशः म्हणजे ना ज्या डॉक्टरांनी सांगितलं होतं अक्षरशः की तुम्ही ह्यांना आजची रात्र काढली इथं तर तुम्हाला पेशंट तुमचा हाताला गावणार नाही ओंबळे साहेब. मग त्या दिवशी म्हणजे माझे पूर्ण मी खचून गेले होते की आज आपल्याला बघणार तर कोण बघणार, आपली पूर्ण फॅमिलीच पूर्ण आपली हा.
डिस्टर्ब.
आणि त्यात बिल्डिंगमध्ये आम्हाला सील पॅक केलेलं होतं.
हम्म
पण ज्यावेळी आम्हाला त्यांचे मित्र शिळ फाट्याला ज्यावेळी ऍडमिट केलं आम्हाला रात्रीचं, त्यावेळी माझा पुतण्या होता आमच्या बरोबर, तो स्वतः आम्हाला घेऊन गेला तिथं ऍडमिट वगैरे केलं, सगळ्या गोष्टी झाला. पण त्यावेळी माझ्या डोळ्यातून एवढे अश्रू आले ना की त्या कोरोना काळामध्ये माणूस स्वतःच्या स्वतःच्या माणसाला स्वतः शिवत नव्हता, पण माझ्या आम्हाला दोघांना बघायला एवढ्या अक्षरशः पूर्ण काउंटर भरलं होतं. एवढं फ्रूट म्हणा, ड्रायफ्रूट म्हणा, सगळ्या गोष्टी आम्हाला औषधांपासून जनतेनं मला सहकार्य, त्यांच्या वर्गमित्रांनी सहकार्य. मग तो क्षण एवढा भावूक होतो की म्हणजे की विचार पण करू शकत नाही. हे त्यांचं खरी समाजकार्य आहे म्हणून
समाजकार्य आहे. समाजाच्या दुःखामध्ये उभा राहणारा माणूस जेव्हा तो स्वतः दुःख येतं त्याच्यावर, तर त्याच्या कुटुंबासाठी.
त्यावेळी त्यावेळी मी पूर्ण हारले होते. पण नंतर ज्यावेळी सगळ्यांचा सपोर्ट मला मिळाला, अक्षरशः मी घरी आलो सातव्या दिवशी, सातव्या दिवशी पण आमच्या घरी अक्षरशः एखाद्या ह्याला भेटायला तर तशी लोक येऊन भेटायला लागली, कोरोना असून सुद्धा. तो प्रसंग अजूनही माझ्या डोळ्यासमोर जात नाही आणि तेच खरं श्रेय समाजकारणाला आहे.
हम्म. तुम्हाला सर्वात अभिमानास्पद असा क्षण कुठला वाटतो? तुमची उमेदवारी अर्ज भरलेला की तुम्हाला गावकऱ्यांनी पाठिंबा दिला होता तो, असा कुठला तुम्हाला अभिमानास्पद क्षण वाटतो?
ज्या वेळेला मी गावात आले, उमेदवारी अर्ज भरायच्या आधी आठ दिवस आम्ही गावामध्ये आलो, गावची आमच्या मीटिंग झाली.
हम्म.
घर पहिली गावामध्ये आम्ही मीटिंग केली. नव्वद टक्के लोकांनी म्हणजे शंभर टक्के लोकांनी आम्हाला पूर्ण पाठिंबा दिला. आणि आज माझ्या माता भगिनी ज्या गावातल्या आहेत, आजही आम्हाला फोन करायची गरज लागत नाही त्यांना. आम्हाला समोरून फोन येतात, आठ वाजले की झाली का तयारी, गाड्यावरून आजही माझ्या घराच्या बाहेर उभ्या राहत आहेत की तुमची तयारी झाली का, तुमचं आटपत नाही, आम्ही निघून येतोय तरी तुमचं आटपत नाही. आणि आजही ज्यांना अक्षरशः दोन पावलं पण चालायचे त्या सुद्धा माता भगिनी माझ्या गावातले म्हणजे कोण वयस्कर मंडळी आहे, सगळे एवढं भरभरून प्रेम देतात ना की आजही मला म्हणजे खरा विजय माझा त्याच्यातच आहे. आज माझं गाव माझ्या म्हणतात ना, ज्याचं गाव पाठीशी त्याचं कोणी वाकडं करू शकत नाही.
वाकडं काही करू शकत शकत नाही.
ती आज म्हणायची वेळ आलेली आहे आणि ते सिद्ध करून माझ्या गाववाल्यांनी सगळ्या दाखवले. त्यांचं मनापासून मी धन्यवाद मानते.
कुसुंबी गटातल्या मतदाराला एका वाक्यात तुम्ही काय सांगाल?
मी ज्या दिवसापासून पहिला फॉर्म भरला त्यापासून मी बुत्तेघरपासून सुरुवात केली प्रचाराला. माझं एकच वाक्य आहे, मी त्या सामान्य जनतेला सांगितलं काय की माझं एकच वाक्य आहे की मी आज सामान्य घरातून आलेली आहे. तुमची सून असेल, मुलगी असेल, मी एक तुम मी नाही, माझा उमेद तुमचा उमेदवार मी नाही, मी तुमच्या घरातली आहे, मुलगी आहे, तर मला तुमची साथ आहे आणि तुमचा मला मत मतदानापेक्षा मला तुमचा आशीर्वाद महत्वाचा आहे.
मुलगी आहे तुमची. हम्म. हम्म.
आणि तो आज मला प्रत्येक घरामध्ये डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद पण मिळतोय आणि सहकार्य पण तेवढंच मला जनतेकडून मिळते.
हम्म.
त्या सर्वांची मी धन्यवाद म्हणते.
निवडणुकीनंतर कुसुंबी गट कसा दिसेल याबद्दल तुमचं मत काय आहे?
निवडणुकीनंतर आता मी पुढचं सांगत नाही, पण एक मी आश्वासन देते आणि ते पूर्ण कराय करण्याची प्रयत्न मी करीन नक्कीच.
कुसुंबी गट. हम्म.
पण पूर्ण जावली भाग कुसुंबी गटच नव्हे तर पूर्ण जावली भाग आपला जेवढं जे आहे तो सुजलाम सुफलाम दिसलेला तुम्हाला नक्की दिसेल आणि त्याच्यात परिवर्तनही झालेलं दिसेल तुम्हाला शंभर टक्के.
हम्म. कुसुंबी गटातल्या सर्व मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
आज मी सर्व जनतेला, कुसुंबी गटाच्या सर्व गणाला आणि मतदार बंधू भगिनींना मी एकच आवाहन करीन की मी तुम्ही जशी सामान्य घरातले आहात तशीच मी पण एक सामान्य घरातली स्त्री आहे आणि तुमचीच मुलगी म्हणून, तुमचीच बहीण म्हणून मला तुम्ही नक्की सपोर्ट कराल अशी मी म्हणजे मला खात्री आहे सगळ्या सगळ्यांकडून. आणि तुम्ही आज आपली ही लढाई जी आहे ती ज धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे, तर त्याचा त्या संधीचा आम्हाला तुमची सेवा आणि तुम्हाला मदत कर करण्यासाठी आम्हाला तुमचं योगदान पाहिजे मला आणि तुमचा आशीर्वादही पाहिजे आणि तुम्ही आशीर्वाद द्यालच ही अपेक्षा मी ठेवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्याबरोबर सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलगी जी जावली तालुक्यातील कुसुंबी गटातील जिल्हा परिषदच्या उमेदवारी, ज्या शिवसेनेच्या शिवसेना शिंदे गटाच्या अधिकृत उमेदवार आहेत, त्यांच्याबरोबर आपण बोललो आणि त्यांचा मनोदय, त्यांची समाजासाठी असलेली व्यथा आणि समाजासाठी काम करण्याची असलेल्या त्यांची प्रेरणा आपण पाहिली. एक सर्वसामान्य शेतकऱ्यांची मुलगी ज्या वेळेला समाजकार्यामध्ये उतरते आणि समाजकार्य करता करता तिला राजकारणामध्ये आणलं जातं, त्यावेळेला ती देख येऊन देखील तिचं समाजकार्य सर्वोच्च ठेवते. आज एक मुंबईसारख्या ठिकाणी फुटपाथवर मॅक्सी विकणारी आणि आपलं जीवनाचा चरितार्थ चालवणारी एक महिला आज कुसुंबी गटामध्ये उभी आहे आणि त्यांचा आपण संपूर्ण जीवन प्रवास आज आपण ऐकला, त्याबद्दल खूप खूप आभार ताई.